मी हे पाऊल उचलत आहे. याचा जिम्मेदार फक्त सुधीर जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, आठ वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला.
माझ्या भावाच्या हातावर पण घाव आहे, खूप त्याला मारलेला आहे, खूप हे.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तृतीयपंथीय प्रकाश कोळी यांनी प्रेमभंग आणि सततच्या मानसिक छळाला कंटाळून राहत्या घरी ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेने तृतीयपंथी समाजात प्रचंड खळबळ उडाली आहे. सोलापूर शहरातील मड्डी वस्ती परिसरात आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. मयत प्रकाश कोळी वय वर्ष बावीस हे मूळचे तृतीयपंथी असून गेल्या अनेक वर्षापासून सुधीर जमादार नावाच्या तरुणासोबत त्याचे प्रेमसंबंध होते. काही काळ दोघे एकत्रही राहिले, मात्र नंतर सुधीरकडून सतत होणारा मानसिक छळ, अपमान आणि जातीय टोमणे यामुळे प्रकाश मानसिकरित्या खचली होती. दरम्यान माझ्या बहिणीला सुधीरने खूप त्रास दिला. जात दाखवून तृतीयपंथी म्हणून रोज अपमान करायचा. या त्रासाला कंटाळून त्याने आत्महत्या केली आहे. जोपर्यंत सुधीरवर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, अशी ठाम भूमिका मयताची बहीण ज्योती कोळी यांनी मांडली आहे. महत्वाचे म्हणजे आत्महत्येपूर्वी प्रकाश कोळी यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, ज्यात त्यांनी सुधीरकडून होणारा सततचा छळ आणि त्रास उघड केला आहे. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी आत्महत्या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. प्रकाश यांचा व्हिडिओ आणि कुटुंबियाच्या तक्रारीच्या आधारे सुधीर जमादार आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तृतीयपंथी समाजाच्या सुरक्षेचा आणि त्याचा हक्काचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रकाश कोळी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही या प्रकरणावर सातत्याने नजर ठेवून राहू. याची अधिक माहिती मयत प्रकाश कोळीची बहीण सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. ताज्या बातम्यांसाठी सोलापुरी कट्टा न्यूज सोबत जोडलेले राहा.
ज्योती कोळी, माझा भाऊ प्रकाश कोळी, यंकप्पा प्रकाश कोळी आहे, त्यांना आत्महत्या करून घेतलेला आहे. ते कारण आहे सुधीर जमादार, त्याच्यामुळे झालेलं आहे. त्यांचं दहा वर्ष प्रेम होतं, तो दुसरीकडे लग्न केलं. पहिला माझ्या भावाला फसवला, तो सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलेला आहे. मारहाण भरपूर करत होता. मग हे हे लग्न कळल्यामुळं आठ दिवस झाला त्यांचं किरकिर होतं, फोन वगैरे लावायचं, धमकी वगैरे द्यायचं चालू होतं सगळं. त्यांना दुसरीकडे आता लग्न करून घ्यायला ते सगळं व्हिडिओ ह्याला पाठवलंय, ह्यांना असं करून घेतलंय. मारहाण भरपूर करत होता. माझ्या भावाच्या हातावर पण घाव आहे, खूप त्याला मारलेला आहे, खूप हे केलेलं आहे. कुठं त्यांना जोगते आहे माझा भाऊ की त्यानं कुठे जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. भावाकडे बहिणीकडे पण नको म्हणत होता, भावाकडे पण नको म्हणत होता. जोगा मागायला जातो म्हणलं तरी पण नको म्हणत होता. खूप त्याला त्रास देत होता. एक एकदा तर कोंडून असं मारत होता, म्हणे एवढं मारत होता की त्याचा जीव पण गेला होता. मध्ये एकदा फिनाईल पिला होता ह्याच्यामुळेच, त्याच्यामधलं वाचून आला होता. हे आता असं करून घेतलंय.
कारण एवढंच, कारण हेच आहे की त्यांना फसवून घेतलाय. मी लग्न करून घेतलो तुला म्हणला, सांभाळलो म्हणला, नेऊन बाळाला ठेवला. मध्यवस्तीवर होते आधी राहायला, बाळाला नेऊन ठेवला, तिथं फसवला, तिथं मारहाण केला. त्यांच्या घरातल्यांना पण सगळ्यांना माहित आहे हे सगळं, आमच्या पण घरात माहित आहे. तर आमच्या आत्याचा मुलगाच लागतोय. त्यांचं प्रेम होऊन आता बारा वर्ष झालं, प्रेम होतं त्यांचं. फसवला, ह्याला लग्न करून घेतला, त्याच्यामुळेच माझ्या भावाचा जीव गेलेला आहे. माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणजे पाहिजे. हे घटना झालेला आहे बा- बाळ्यामध्ये,
घरात
घरा राहत्या घरामध्ये घटना झालेला आहे. आम्हाला पण माहित नव्हतं, आम्ही इथं शेळगीमध्ये होतो राहायला. ते फोन आला, व्हिडिओ वगैरे आम्हाला व्हॉट्सअपला पाठवल्यावर आम्ही बघून तोपर्यंत जास्तोवर ते झालं होतं सगळं. फाशी घेतला होता, त्याचं सगळं मा- लग्न झालेलं वगैरे सगळं माझ्याकडे मोबाईल मध्ये व्हिडिओ आहेत. हा, मला आता आम्हाला पैसा काय आहे ते मागणी तुम्ही माघारी घ्या, केस काय आहे ते आम्ही पैसे वगैरे देऊन मिटवतो म्हणून.
आम्हाला पैसे देतो म्हणून आता सांगायला लागले, आम्हाला पैसे
आम्हाला पैसे वगैरे काहीच नको, आम्हाला त्याला शिक्षा द्यायचं म्हणजे द्यायचं, संपलं विषय.
आम्हाला न्यायच पाहिजे.
त्यांच्या घरचे वगैरे म्हणतात की केस माघारी घ्या, असं असं आम्ही मिटवून टाकतो. आम्हाला ते मिटवायचं नाही, आम्हाला केस लढायचा आहे, त्याला फाशी व्हायचं म्हणजे व्हायचं. आमच्या भावाचं मला शिक्षा म्हणजे आमच्या भावाचं मागणी मला फाजील म्हणजे फाजील, न्याय मिळाला पाहिजे त्याला, संपलं.
आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे.
माझं एवढंच अपेक्षा आहे. बोलणं झालं होतं, रात्रीच येऊन भेटून गेलाय मला. सकाळी माझ्या घरातनं चहा सुद्धा पिला नाही, तसंच गेला. त्याचे सगळं ह्याच्या मोबाईलला व्हिडिओ आल्यावर ते सगळं बघून ते तसकून दसकून गेलेलं आहे. तिथे गेल्यावर काय फोन बिन लावला का, त्यांचं बोलणं वगैरे झालेलं, त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, तर ते तसं झाल्यामुळं ते असं झालं बघा. मला माझ्या भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.